अहो सासूबाई, अहो सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. साडी लुगडं घालील कोण, साडी लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस आण मला दोन, पंजाबी ड्रेस आण मला दोन. अहो सासूबाई, सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. हातभर बांगड्या घालील कोण, हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कडे मला आणा की दोन, सोन्याचे कडे मला आणा की दोन. अहो सासूबाई, सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. चुलीवर स्वयंपाक करील कोण, चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून, सिलेंडर आणा तुम्ही भरून. अहो सासूबाई, सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. ज्वारीची भाकर खाईल कोण, ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाचे पोते आणा की दोन, गव्हाचे पोते आणा की दोन. अहो सासूबाई, सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. दुकानाचा डालडा खाईल कोण, दुकानाचा डालडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन, तुपासाठी म्हशी घ्या की दोन, तुपासाठी म्हशी घ्या की दोन. अहो सासूबाई, सासूबाई, ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. बोटभर कुंकू लावील कोण, बोटभर कुंकू लावील कोण, टिकलीचे पाकिट आण मला दोन, टिकलीचे पाकिट आणा मला दोन. अहो सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. एका जनार्दनी सून सासू झाली, एका जनार्दनी सून सासू झाली, सद्गुरुला शरण गेली, सद्गुरुला शरण गेली. अहो सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न, तुमचा जमाना राहिला नाही.